शेअर मार्केट खरंच कसं काम करतं, फायनान्शियल इंडिपेंडन्स म्हणजे काय, अशा प्रश्नांची उत्तरे शोधत असाल तर तुम्ही योग्य ठिकाणी पोहोचला आहात. स्वागत आहे मार्केट मित्र या तुमच्या अनुकूल शेजारी पॉडकास्टमध्ये, जिथे आपण अत्यंत सोप्या पद्धतीने फायनान्स संबंधी सर्व गोष्टी समजून घेऊ. मी तुमची होस्ट भाग्यश्री आणि प्रत्येक एपिसोडमध्ये आपण इन्व्हेस्टिंग, ट्रेडिंग आणि इकॉनॉमिक ट्रेंडसारख्या विविध विषयांमध्ये मुळाशी जाऊ. तुम्ही एक बिगिनर असाल किंवा सीझन इन्व्हेस्टर, हा पॉडकास्ट फायनान्स वर्ल्डमधील कॉम्प्लेक्सिटीचा मार्गदर्शक असण्यासाठी इथे आहे. मग मागे टेकून रिलॅक्स करा आणि चला एक्सप्लोर करूया आज मार्केटमध्ये आपल्यासाठी काय आहे. नमस्कार आणि मार्केट मित्रच्या आजच्या एपिसोडमध्ये आपलं स्वागत. मी भाग्यश्री आणि आज आपण E T F S म्हणजेच एक्सचेंज ट्रेडेड फंड्सच्या जगात प्रवेश करणार आहोत. कदाचित तुम्ही हा शब्द ऐकला असेल, पण आज आपण ते सोप्या भाषेत समजून घेऊया. E T F S हे एक प्रकारचे गुंतवणूक फंड आहेत जे तुम्ही स्टॉक एक्सचेंजवर खरेदी आणि विक्री करू शकता, अगदी वैयक्तिक शेअरप्रमाणे. कल्पना करा की तुम्हाला विविध फळांचा मिक्स रस घ्यायचा आहे, सफरचंद, संत्री आणि केळी, पण प्रत्येक फळ वेगळं खरेदी करण्याऐवजी एकत्रितपणे घ्यायचं आहे. E T F देखील याच पद्धतीने काम करतो. तो विविध शेअर्स आणि मालमत्तांचा समूह धारण करतो, ज्यामुळे एका खरेदीत तुम्हाला विविधीकृत पोर्टफोलिओ मिळतो. ही विविधता जोखीम कमी करण्यास मदत करते, कारण तुम्ही सगळे पैसे एका गोष्टीत गुंतवत नाही. E T F S बहुतेक वेळा पॅसिव्ह इन्व्हेस्टिंगसाठी वापरले जातात, म्हणजे ते निफ्टी पन्नास किंवा सेन्सेक्स सारख्या विशिष्ट निर्देशकांचा मागोवा घेतात, त्यांना हरवण्याचा प्रयत्न करत नाहीत. ही पद्धत सक्रिय व्यवस्थापित फंडापेक्षा वेगळी आहे, जिथे फंड मॅनेजर्स काय खरेदी आणि विक्री करायचं हे ठरवतात, जास्त परताव्याचा प्रयत्न करतात. E T F एसमध्ये तुम्ही वैयक्तिक शेअर्स निवडण्याची गरज न पडता विविध सिक्युरिटीजमध्ये गुंतवणूक करता, ज्यामुळे गुंतवणूक प्रक्रिया सोपी होते आणि खर्च कमी होतो. E T F S आणि स्टॉक्समधील एक मोठा फरक म्हणजे E T F S तुम्हाला त्वरित विविधता देतात. जेव्हा तुम्ही एक E T F खरेदी करता तेव्हा तुम्ही अनेक वेगवेगळ्या कंपन्या किंवा मालमत्तांमध्ये थोडीशी गुंतवणूक करता. ही जोखीम कमी करते, कारण एका स्टॉकमध्ये गुंतवणूक करण्याऐवजी अनेक ठिकाणी तुमची गुंतवणूक पसरलेली असते. दुसरीकडे म्युच्युअल फंड देखील विविधता देतात, पण ते स्टॉक एक्सचेंजवर व्यापार करत नाहीत आणि त्यांचे व्यवस्थापन शुल्क जास्त असते, ज्यामुळे तुमच्या परताव्याचा एक भाग खर्च होतो. E T F S खरेदी आणि विक्री करणे अगदी सोपे आहे. तुम्ही स्टॉक्सप्रमाणेच ब्रोकरेज अकाउंटद्वारे त्यात व्यापार करू शकता. प्रक्रिया म्हणजे तुमच्या ब्रोकिंग प्लॅटफॉर्मवरून खरेदी किंवा विक्री ऑर्डर ठेवणे. E T F एसची लवचिकता तुम्हाला ट्रेडिंग दिवसभरात बाजार किमतीवर एंट्री आणि एक्झिट करण्याची परवानगी देते.
जसे तुम्ही वैयक्तिक स्टॉक्स ट्रेड करता. हा इंट्राडे ट्रेडिंगचा पर्याय गुंतवणूकदारांसाठी आकर्षक असतो, कारण तो तरलता आणि सहज प्रवेश देतो. चला, आता ई टी एफ एसच्या काही फायद्यांबद्दल बोलूया. पहिला फायदा म्हणजे विविधता, ज्यामुळे तुम्हाला जोखीम कमी करण्यास मदत होते, कारण गुंतवणूक विविध क्षेत्रांमध्ये किंवा मालमत्ता वर्गांमध्ये पसरली जाते. दुसरं म्हणजे ई टी एफ एसकडे म्युच्युअल फंडाच्या तुलनेत कमी खर्चाचे प्रमाण असते, म्हणजे कमी शुल्क, ज्यामुळे तुमचा परतावा वाढतो. या व्यतिरिक्त ई टी एफ एसमध्ये पारदर्शकता असते, कारण ते अनेक वेळा त्यांची मालमत्ता नियमितपणे जाहीर करतात, ज्यामुळे तुम्हाला नेमकं काय गुंतवणूक केलं आहे ते कळतं. ही पारदर्शकता तुम्हाला ई टी एफची कामगिरी ट्रॅक करण्यास आणि त्याच्या अंतर्गत मालमत्तेबद्दल समजून घेण्यास मदत करते. ई टी एफ एस विविध प्रकारात येतात, ज्यामध्ये फॅक्टर ई टी एफ S असतात. हे ई टी एफ एस विशिष्ट घटकांवर किंवा थीम्सवर लक्ष केंद्रित करतात, जसे की व्हॅल्यू, ग्रोथ किंवा मोमेंटम, आणि त्यांचे रिटर्न्स वाढवण्यासाठी या घटकांचा फायदा घेण्याचा प्रयत्न करतात. उदाहरणार्थ, एखादा फॅक्टर ई टी एफ ज्या कंपन्यांना उच्च डिव्हिडंड्स आहेत किंवा कमी अस्थिरता आहे अशा कंपन्यांवर लक्ष केंद्रित करू शकतो, ज्यामुळे गुंतवणूकदारांना विशिष्ट बाजारातील ट्रेंड्स किंवा आर्थिक स्थितीशी जुळवून घेतलेले पर्याय मिळू शकतात. कन्क्ल्युजन, आजच्या एपिसोडसाठी इतकंच. जर तुम्हाला हा एपिसोड उपयुक्त वाटला असेल तर तुमच्या मित्र आणि कुटुंबियांसोबत नक्की शेअर करा आणि मार्केट मित्र बाय एंजल वनच्या अजून मैत्रीपूर्ण चर्चांसाठी ऐकत रहा. आमच्या पुढच्या एपिसोडमध्ये आपण स्टॉक मार्केटची सखोल समज घेणार आहोत आणि स्मार्टली गुंतवणूक कशी सुरू करावी यावर चर्चा करू. ऐकल्याबद्दल धन्यवाद आणि पुढच्या वेळीपर्यंत happy investing. Investment in securities market are subject to market risk. Read all the related documents carefully before investing. For detailed disclaimer, visit our website.